लग्न हा मुलीच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा खास क्षण असतो. एकीकडे तिच्या आयुष्याची नवी सुरुवात झालेली असते, तर दुसरीकडे लहानपणापासून ज्या घरात राहिली ते घर कायमचं तिला सोडावं लागणार असतं. त्यामुळे लग्नाच्या दिवशी ती मंडपात येताना नाचून तर कधी डोळ्यातून पाणी आणून तिच्या भावना व्यक्त करत असते. पण आज सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ viral होत आहे, त्यामध्ये नवरी डोली, बैलगाडी किंवा वाजत गाजत नाही आली, तर एक खास entry करत सगळ्यासमोर आलेली आहे, जे पाहिल्यानंतर तुमचे देखील डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाही आहे. नवविवाहित जोडपे सुरभी आणि ऋषभ यांच्या लग्नादरम्यानचा हा क्षण आहे. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, लग्नासाठी अनेक मंडळी उपस्थित आहेत. सर्वत्र काळोख करण्यात आलेला आहे आणि प्रत्येकजण नवरीच्या entry ची वाट पाहत बसलेला आहे. या दरम्यान स्टेजच्या पडद्यावर एक लाईट दिसू लागते. प्रोजेक्टरवर एखादा चित्रपट किंवा प्रेझेंटेशन दाखवलं जातं, अगदी त्याचप्रमाणे नवरीचा प्रवास पडद्यावर दाखवण्यात आलेला आहे. नक्की कशा प्रकारे नवरीची entry झालेली आहे ते viral व्हिडिओतून आपण एकदा पाहणार आहोत. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, पडद्यावर मेस्मेरायझिंग लाईट प्रोजेक्शन चित्रित करण्यात आलेलं आहे. पडद्यावर एका लहान मुलीचा प्रवास, तिच्या वडिलाबरोबरचे मनमोहक क्षण दाखवले जात आहेत. जसजसा वेळ निघून जातोय तस तसे तिचे रूपांतर एका तरुण स्त्रीमध्ये होते. ती तिच्या आयुष्यातील प्रिय व्यक्तीला भेटते. तरुण मुलगा त्या मुलीला प्रपोज करतो आणि तरुणी हो म्हणते. सुरभी आणि ऋषभ अशी या दोघांची नावे दिसतात. त्यानंतर अखेर पडदा उघडतो आणि नवरीची आतापर्यंतची सगळ्यात सुंदर entry होते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती सिम्पली सुरेल या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. नवरीची entry होत असताना मैं नचदी फिरा हे गाणं बॅकग्राऊंडमध्ये वाजताना पाहायला मिळतंय. नवरीचा मंडपात प्रवेश करतानाचा हा व्हिडिओ इतका viral झाला आहे, ज्यामुळे सोशल मीडिया युजर्सचे देखील डोळे पाणावलेत. एका युजर्सनं कमेंट्स करताना म्हटलेलं आहे, आतापर्यंतची सगळ्यात सुंदर entry, हा व्हिडिओ पाहून मी का रडते? तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, व्हिडिओ पाहून अंगावर काटा आला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा.